नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. भालेवस्ती हिसवाळ बुद्रुक येथे दत्तजयंती उत्साह साजरी. हिसवाळ बुद्रुक येथील भालेवस्तीत नाथपंथीय संत श्री पुंडलिक बाबा भडगळ यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यावर्षीही दत्त मंदिरात त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह आणि गुरुचरित्र पारायणाचं आयोजन करून श्री गुरुदेव दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांना संत विचाराचा लाभ श्रवण करण्याची संधी मिळावी म्हणून दत्त मंदिरात त्रिदिनी सप्ताह आणि गुरुचरित्र पारायणाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण चेतन महाराज, हरिभक्त परायण भूषण महाराज सदगीर, हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज बेंडके यांच्या कीर्तन सेवेसोबत शेवटच्या दिवशी हरिभक्त परायण सुखदेव महाराज बिन्नर यांची काल्याच्या कीर्तनाची सेवा संपन्न झाली. त्यानंतर रात्री कन्नड येथील साई मल्हार जागरण गोंधळ पार्टीचे आयोजन करून रहाटीच्या कार्यक्रमाने दत्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संत पूजनाची सेवा म्हणून पिंटूभाऊ आहेर मांडवड, राजेंद्रभाऊ नेमनर झाडी, दशरथ वडगळ सोयगाव आणि चिंतामण सदगीर सर यांनी योगदान दिलं. सर्व उपस्थित भाविक जणांना अन्नदाते म्हणून पुंडलिक बेंडके, योगीनाथ सदगीर, कौतिक बेंडके, त्र्यंबक बेंडके, लक्ष्मण भडगळ, रामभाऊ भडगळ, गोविंद भडगळ, गोरखभाऊ भडगळ यांनी तर महाप्रसादाचे अन्नदाते म्हणून चेतन लोणकर, अशोक जोरवर, जितेंद्र मोरे आणि विजूभाऊ बेंडके यांनी भरीव योगदान दिलं. कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील विविध गावातील भजनी मंडळ यांच्यासह परिसरातील सुप्रसिद्ध गायनाचार्य अंकुश महाराज सदगीर, रामेश्वर महाराज जोरवर, गोविंद महाराज फणसे यांनी उत्तम साथ दिली. या प्रसंगी जलदाते म्हणून भाऊराव भालेराव, सुखदेव बेंडके, शंकरराव भालेराव यांनी मदत केली. तर मंडप सेवा आणि साऊंड सिस्टीम म्हणून माऊली मंडपचे मालक श्री कैलास फोडसे यांनी सहकार्य केलं. सदर कार्यक्रमासाठी हिरेनगर येथील मठाचे मठाधिपती श्रावणगिरी महाराज बिन्नर यांच्यासह माजी आमदार संजूभाऊ पवार यांनी विशेष उपस्थिती लावली. कार्यक्रमासाठी शास्त्रीनगर येथील सागर बढे यांनी गणेश मूर्ती देऊन तसेच पंचक्रोशीतील सर्व गावातील ग्रामस्थांनी आणि पुंडलिक बाबा भडगळ यांच्या मनमाड येथील शिष्यगण परिवारासह पिंटूभाऊ आहेर, भगवान देवरे, सुरेशभाऊ आहेर, दशरथ आहेर, प्रकाश शेवाळे, निखिल महाराज वाल्मिक, कलवर वाल्मिक बोगीर या सर्वांनी सदर कार्यक्रमाचे व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त परायण सुखदेव महाराज बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली मोलाचे सहकार्य केले.